भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा केंद्रामध्ये आलं तर ते राज्यघटना बदलतील अशा प्रकारचं परसेप्शन काँग्रेसच्या माध्यमातून तयार केलं गेलं आणि त्याच्यावरती निवडणुका लढवल्या गेल्या, असा एक समज आता पसरतो आहे. भारतीय राज्यघटनेला टार्गेट केलं गेलं. भारतीय राज्यघटनेची प्रत राहुल गांधी यांच्याकडून वारंवार दाखवली गेली आणि जर भारतीय जनता पक्षाला 400पेक्षा जास्त जागा मिळाल्या, अर्थातच राक्षसी बहुमत मिळालं, तर ते राज्यघटना बदलतील असं सांगितलं गेलं आणि त्याच्या आधारावरती निवडणुका लढवल्या गेल्या, अशा प्रकारचं मत आता सगळीकडे पसरलं जात आहे. आणि त्याचीच भीती दाखवून काँग्रेसने भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि बऱ्यापैकी जागा निवडून आणल्या असं देखील म्हटलं जात आहे. ही चर्चा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, परंतु खरोखरच भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आल्यानंतर राज्यघटना बदलणार आहे का? भारतीय राज्यघटनेला भारतीय जनता पक्षापासून खरोखरच धोका आहे का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न सध्या निर्माण केले जात आहेत आणि भारतीय राज्यघटनेला भारतीय जनता पक्षापासून कोणताही धोका नाही असं देखील सांगितलं जात आहे. हालाकी अनेक संदर्भ आपल्याला आतापर्यंत मी दिले होते की बिबेक देबेरॉय यांनी लिहिलेला लेख असेल, अनंत हेगडे यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, ज्योती मिर्धा यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, लल्लू सिंह यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, अरुण गोविल यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, राजस्थानच्या मुख्यमंत्री दिया कुमारी यांनी केलेलं स्टेटमेंट असेल, या सगळ्यांचे स्टेटमेंट जाहीररित्या प्रकाशित झालेले होते. सोशल मीडियावरती, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती हे दाखवलेही गेले होते की जर 400 पार झालं किंवा 2/3 बहुमत आम्हाला मिळालं तर आम्ही राज्यघटना बदलू, अशा प्रकारचे हे सगळ्यांचे स्टेटमेंट होते. पण तरीही एका OBC कार्यकर्त्याचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे काही सगळं सांगितलेलं आहे हे सगळं खोटं आहे, चुकीचं आहे, भारतीय राज्यघटनेला कोणत्याही प्रकारचा धोका नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी मला फोनवरती केलं. परंतु OBC कार्यकर्ता असल्यामुळे मला थोडासा संदर्भ त्यांनाच द्यायचा आहे की OBCच्या मनामध्ये भारतीय राज्यघटनेच्या बाबतीमध्ये कोणताही धोका नाही अशा प्रकारचं एक परसेप्शन आहे किंवा त्यांचा याच्यातला अभ्यासच नाही अशा प्रकारचं मत माझं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की OBCच्या मनामध्ये भारतीय राज्यघटनेच्या बाबतीमध्ये काय परसेप्शन आहे किंवा OBCला भारतीय राज्यघटनेबद्दल काय वाटतं किंवा भारतीय राज्यघटनेचा आपल्या आयुष्यामध्ये काही उपयोग आहे का, या सगळ्या गोष्टी त्यांनी तपासून बघणं गरजेचं आहे. आता मुद्दा मी फक्त एक 2-3 मुद्दे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे OBCला या 10 वर्षामध्ये काय नुकसान झालेलं आहे एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 243मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये बरंच काही सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आरक्षणाची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की भारतीय राज्यघटनेच्या कलम 243मध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्यासाठी reservation देण्यात आलेलं आहे. अर्थातच ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आहे. परंतु याच्यामध्ये 1997मध्ये चेंजेस केले गेले आणि याच्यामध्ये 27% reservation OBCला देखील दिलं गेलं. परंतु हे 27% reservation जे दिलं गेलं ते reservation आता कुठे आहे असा प्रश्न OBCंना विचारला गेला पाहिजे आणि OBCंनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे की 27% आरक्षण जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिलं होतं ते reservation आता राहिलं आहे का? अर्थातच हे reservation संपलेलं आहे.
1961च्या ग्रामपंचायत अधिनियममध्ये हे reservation देण्यात आलेलं होतं आणि या reservation च्या अनुषंगाने अनुसूचित जाती आणि जनजाती यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या जागांच्या व्यतिरिक्त इतर मागासवर्ग अर्थातच OBCसाठी 27% reservation असेल असं सांगितलं होतं. परंतु हे reservation सध्या राहिलेलं नाही, त्याचा वाद मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं असं आहे की OBCची आकडेवारी ही कुठेही नाही आहे किंवा OBCची लोकसंख्या ही या देशामध्ये किती आहे हे निश्चितपणाने सांगता येत नाही आणि ती आकडेवारी जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हे reservation देणं योग्य नाही आहे आणि त्याच्यामुळं हे reservation थांबवलं गेलेलं आहे. 27% reservation आता इथून पुढे कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळणार नाही जोपर्यंत OBCची आकडेवारी समोर येणार नाही. आणि म्हणूनच जातीय निहाय जनगणनेची मागणी इतर राजकीय पक्षांकडून करण्यात आलेली होती, परंतु या जातीय जनगणनेला भारतीय जनता पक्षानेच विरोध केलेला आहे, कारण त्यांनाच OBCची आकडेवारी समोर आणायची नाही आहे. अर्थातच त्यांचा या 27% reservation ला विरोध आहे हे स्पष्ट आहे, परंतु हे OBCनी समजूनच घेतलेलं नाही. आणि तरीही OBCच्या लोकांना असं वाटतं की भारतीय राज्यघटनेला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. भारतीय राज्यघटनेने जे काही तुम्हाला 27% reservation दिलेलं होतं ते कुठे आहे असा साधा प्रश्न तुम्ही विचारला तर तुमच्या लक्षात येईल की भारतीय राज्यघटनेला कोणता धोका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागच्या 3.5 ते 4 वर्षापासून थांबलेल्या आहेत. याचं कारण ही obc reservation आहे. OBCचं reservation याच्यामधून बाजूला केल्यामुळं अनेक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत, परंतु या याचिकेवरती सुनावणी झालेली नाही. खरं तर निवडणूक आयोगाने ज्या दिवशी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या जागा रिक्त झालेल्या आहेत त्या दिवसापासून 6 महिन्याच्या आत या निवडणुका घेणं अपेक्षित आहे आणि तशी तरतूद ग्रामपंचायत अधिनियम 1961च्या कलम 28(1) भाग 2 मध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे की रिक्त झालेल्या जागेवरती 6 महिन्याच्या आत निवडणुका घेणं अपेक्षित आहे आणि 6 महिन्याच्या आत निवडणुका घेऊन पुन्हा ती जी स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी आहे ती बॉडी जनरेट करणं देखील गरजेचं आहे. परंतु मागच्या 3.5 ते 4 वर्षापासून एकही निवडणूक झालेली नाही. प्रशासकाच्या माध्यमातून या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार सुरू आहे. अर्थातच हे घटनाविरोधी आहे. आता या निवडणुका का झाल्या नाहीत तर याला देखील कारण OBCचं reservation आहे. OBCचं reservation बाजूला केलं गेलं. OBCचा कोणताही प्रतिनिधी आता याच्यामध्ये निवडून येण्यास पात्र असणार नाही OBC म्हणून. अर्थातच त्यांना ओपनच्या जागेवरती निवडणुका लढवाव्या लागतील आणि OBCना सगळ्यांनाच माहिती आहे की ओपनच्या जागेवरती निवडणूक लढवणं एवढं काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे एखाद्या गावामध्ये जर समजा 4च माळी समाजाची घरं असतील तर त्यातला कुठलाही प्रतिनिधी आता ग्रामपंचायतचा सदस्य होणार नाही किंवा एखाद्या गावामध्ये जर सुतार असेल किंवा कोष्टी असतील, ही जी काही कमी अल्पसंख्याक असलेले जे लोक आहेत त्या गावामधले लोक हे कधीही ग्रामपंचायतचे सदस्य होऊ शकणार नाहीत आणि त्याच्यामुळं हे 27% reservation त्यांच्यासाठी खूप गरजेचं होतं, पण ते reservation काढून घेतलं गेलेलं आहे. पण ही गोष्ट OBCला माहीतच नाही, त्यांना याची जाणीवच होत नाही. म्हणून राज्यघटना का महत्त्वाची आहे, राज्यघटनेला कुठे धोका आहे हे तुम्ही तपासून बघितलं पाहिजे. आता तिसऱ्या मुद्द्याकडे मी येतो की OBCच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य काय.
OBCंसाठी 2003 ते 2004मध्ये OBCंसाठी एक स्कॉलरशिप सुरू करण्यात आलेली होती. ही स्कॉलरशिप सध्या बंद आहे. या स्कॉलरशिपमध्ये त्यांनी काय सांगितलेलं होतं की मंथली एखाद्या विद्यार्थ्याला किती स्कॉलरशिप देण्यात येईल याची तरतूद करण्यात आलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की 90 रुपये ते 190 रुपये हे नॉन हॉस्टेलरसाठी असेल आणि 450 रुपये हॉस्टेलरसाठी स्कॉलरशिप असेल. याच्या व्यतिरिक्त जी स्कॉलरशिप तुम्हाला मिळते आहे त्या स्कॉलरशिपच्या व्यतिरिक्त तुमची ट्युशन फीस थेट त्या महाविद्यालयामध्ये भरली जाईल. अर्थातच एखाद्या कोर्सची जर फीस 10,000 रुपये असेल तर त्यातली 50% फीस ही या स्कॉलरशिपच्या माध्यमातून भरली जाईल. अर्थातच 5,000 रुपये तुमच्या विद्यार्थ्यांचे भरले जातील. ज्या कोर्सची फीस 50,000 रुपये आहे त्यातले 25,000 रुपये ट्युशन फीसच्या माध्यमातून भरले जातील. काही विद्यार्थ्यांना याच्यामधून फ्रीशिप देखील मिळत होती, परंतु ही या सगळ्या तरतुदी सध्या बंद झालेल्या आहेत आणि म्हणून OBCच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य देखील धोक्यात आहे. आणि म्हणून या 10 वर्षामध्ये जे चेंजेस झालेले आहेत हे चेंजेस जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षामध्ये येईल की OBCंसाठी प्रत्येक पावला पावलावर धोके निर्माण झालेले आहेत, परंतु ही गोष्टच OBCंच्या लक्षात येत नाही. आणि तरीही हे लोक असं म्हणतायत की या देशातल्या राज्यघटनेला कोणताही धोका नाही आहे. राज्यघटनेने दिलेलं reservation, राज्यघटनेच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली शिष्यवृत्ती, ग्रामपंचायतमध्ये दिलेलं जे काही reservation होतं, स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं reservation 27%, हे सगळं संपुष्टात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं OBCंनी याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की राज्यघटना का महत्त्वाची आहे आणि राज्यघटनेला धोका का आहे असं काँग्रेसच्या माध्यमातून आणि विविध संघटनांच्या माध्यमातून का सांगितलं जात होतं, कारण हे सगळं बाजूला केलं गेलेलं आहे आणि हे सगळं भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं आहे. जरी ही भारतीय राज्यघटना तुमच्या समोर दिसत असली तरीही यातल्या तरतुदी मात्र तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, इथून पुढेही पोहोचणार नाहीत. आणि म्हणून भारतीय राज्यघटना समजून घेणं गरजेचं आहे आणि राज्यघटनेला धोका का आहे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. आणि राज्यघटना जर बाजूला सारून अशा प्रकारचे निर्णय घेतले जात असतील तर तुमच्या माझ्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक भवितव्याचं काय याचा देखील विचार इथल्या OBCंनी करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच याच्यावरती पुन्हा एकदा OBCंनी विचार करावा की खरोखरच राज्यघटनेचा आणि आमचा काही संबंध आहे का, राज्यघटनेने OBCंना दिलेलं प्रोटेक्शन आता राहिलेलं आहे का, याचा देखील विचार OBCंनी करावा. म्हणजे राज्यघटनेला कुठे धोका आहे हे लक्षात येईल. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. OBCंनी जागृत होणं गरजेचं आहे का आणि पुन्हा एकदा राज्यघटनेचा विचार करणं गरजेचं आहे का, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.